Good morning, friends. My name is Sachin. I learn in 6th standard. Today I tell about my school. My school name is Jilla Parishad Primary School, Pardi. In my school there are 7 classrooms. In my school there are six teachers. D.K. Kulkarni sir is our headmaster. As well as my class teacher name is Yuvraj Mane sir. He is very hard worker. My school has many many trees. My school is digital school. My school has science laboratory and computer lab. Each has a smart TV. In my school, there is a big playground where we play cricket, kho-kho, kabaddi and football and other many games. My school is very beautiful. I like my school very much. Thank you.
सचिनने अगदी छान, थोडक्यात पण छान माहिती सांगितली. असे छोटे छोटे विषय घेऊन आपण इंग्रजीवर बोलण्याचा सराव केला ना, तर आपल्याला एक धीटपणा येतो, आपल्यामध्ये डेअरिंग येते. आणि अशा छोट्या छोट्या प्रसंगातून, छोट्या छोट्या विषयातून आपण जर बोलू लागलो तर नक्कीच इंग्रजी या विषयावर प्रभुत्व मिळवू शकतो. आणि तुम्हाला पुढं जाण्यासाठी हा विषय इतकं जरी तुम्ही छान केलं ना, तर तुम्हाला त्याची आवड लागू शकते, तुम्हाला तुमच्यात जिद्द निर्माण होते की आणखी बोलावंसं वाटतं. आणि सचिन, जसं आता My school विषयी बोललास, तसं तू माय हाऊस, माय होम आहे की नाही, माय फ्रेंड अशा विषयावर घेऊ घेऊ छोटे छोटे वाक्य तयार करू शकतोस. तुझा प्रयत्न खूप छान होता आणि तुम्हा सर्वांना आवडलं ना? ओके.